एकमेव मी नगरसेवक असा होतो की ज्याने पुणे शहराच्या आरोग्य व्यवस्थेला एकदम दुसरी व्यवस्था स्थापन, समांतर व्यवस्था स्थापन करून दाखवली होती मी. आणि मला वाटते की तो माझा काळ अतिशय कठीण काळ होता आणि त्या कठीण काळामध्ये मी पुणेकरांच्या पाठीशी उभा राहिलो. त्यामुळे आता पुणेकर माझ्या पाठीशी शंभर टक्के उभे राहतील. त्यामुळे कामाचा आवाका मोठा जरी असला, वेगळं नाही ना काय, आपल्याला कुठं काय बाहेरच्या देशात जाऊन निवडणूक नाही लढायची, पुणे शहरातच तीस पस्तीस किलोमीटरचा आवाका आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमचा एक्झॅक्टली काय असा अजेंडा ठरला आहे की पुणे विकास हे बरोबर आहे, पण त्यामध्ये तुम्हाला महत्वाचं काय?
मला या सगळ्या विषयांमध्ये महत्त्वाचे विषय जे वाटतात पुणे शहरामध्ये की जे मी पाहिलेत, अनुभवलेत, मी ते रोज बघतोय, विशेषतः या पुणे शहराच्या वाहतुकीचा वाजलेला बोजवारा हा सगळ्यात, मला आता तुमच्या इथे यायचं म्हणलं मला आता अर्धा पाऊण तास लागला. म्हणजे शहराच्या कुठल्याही रस्त्यावरती जा तुम्ही, शहराच्या कुठल्याही रस्त्यावरती गेला तर तुम्हाला वाहतुकीच्या समस्येला सामोरं जावं लागतं. म्हणजे हे शहर अशा लोकांचं शहर आहे की ज्या अशा लोकांच्या माध्यमातून आपण इथं कामं करून घेतोय की ज्या शहराच्या फ्लायओव्हरवरती सिग्नल आहेत. <laughs> शहरामध्ये फ्लायओव्हर्स हे थ्रू आउट जाण्यासाठी असतात, सिग्नलसाठी नसतात. परंतु या शहरामध्ये जे फ्लायओव्हर बांधले गेले त्याच्यावरती सिग्नल आहेत. म्हणजे काय नियोजन आहे यांचं? नुसतंच दाखवायचं आम्ही एवढ्या बस खरेदी केल्या, आम्ही तेवढ्या बस, अरे त्या बस खरेदी केल्या रस्ते उभे राहतात, त्यांना पार्किंगला जागा आहे का तुमच्याकडं? त्यांना चार्जिंग करण्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत का? त्यांना चार्जिंग करण्यासाठी तुमच्याकडे आहे का? मग नुसत्याच बस खरेदी केल्या, मेट्रो आणली म्हणजे पुण्याचा विकास झाला असं होत नाही. शिस्तबद्ध पद्धतीने पुण्याचा विकास झाला पाहिजे, जो की माझा आराखडा तयार आहे. मी कात्रजच्या विकासाचा पॅटर्न मला संपूर्ण पुणे शहरामध्ये राबवायचा आहे. जर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गुजरातचा गुजरात विकासाचा पॅटर्न देशामध्ये राबवू शकतात, तर मग वसंत मोरे कात्रजच्या विकासाचा पॅटर्न पुणे शहरात का राबवू शकत नाही?